गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक मराठी जोड्या लग्नाच्या बेडीत अडकल्या आहेत. नुकतेच लग्न झालेले असे अनेक मराठी कलाकार आहेत ज्यांनी लग्नानंतर पहिल्यांदाच एकत्र मकर संक्रांतीचा सण साजरा केला. अभिनेत्री अमृता देशमुख आणि अभिनेता प्रसाद जवादे नुकतेच लग्नबंधनात अडकले. नुकत्याच झालेल्या मकर संक्रांतीनिमित्त अमृताची पहिली मकर संक्रांत करण्यात आली. प्रथेप्रमाणे लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने, काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. अभिनेत्री akshaya deodhar आणि अभिनेता हार्दिक जोशीने देखील त्यांची पहिली मकर संक्रांत साजरी केली. यावेळेस अक्षया आणि हार्दिक पारंपरिक लुकमध्ये खूपच सुंदर दिसत आहेत. फुलाला सुगंध मातीचा मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री मधुरा जोशीने देखील पतीसोबत तिची पहिली मकर संक्रांत साजरी केली. का रे दुरावा फेम सुरुची अडारकर नुकतीच अभिनेता पियुष रानडेसोबत विवाह बंधनात अडकली. या दोघांनी देखील आपली पहिली संक्रांत साजरी केली. सुरुचीचे हे पहिलेच लग्न असून पियुषचे मात्र हे तिसरे लग्न आहे. गेल्या वर्षी तीन मे रोजी अभिनेत्री शिवानी रांगोळे आणि अभिनेता विराजस कुलकर्णी हे कपल लग्नबंधनात अडकले. नुकतंच शिवानी रांगोळेने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर आपल्या लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीचे फोटोज शेअर केले आहेत. गायक रोहन राऊत आणि गायिका जुईली जोगळेकर हे गेल्या वर्षी लग्नबंधनात अडकले. यंदाच्या वर्षी या दोघांनी देखील त्यांची पहिली मकर संक्रांत साजरी केली आहे. तुम्हाला या जोड्यांपैकी कोणत्या जोडीचा मकर संक्रांतीचा लुक सगळ्यात जास्त आवडला?